मंडळी नमस्कार. एकीकडे उन्हाळा सुरू झालेला आहे आणि दुसरीकडे याच उन्हाळ्यात असणारा उत्सव म्हणजे IPL 18च्या मोसमचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. T20 cricket जगतातील सर्वात मोठी लीग असा या लौकिक असणाऱ्या IPL स्पर्धेतील पहिला सामना 18व्या सीझनचा तो शनिवारी 22 मार्चपासून सुरू होत आहे. या हंगामातील पहिला सामना हा कोलकाता विरुद्ध बंगळुरू यांच्यात खेळवण्यात येणार आहे. हा सामना ऐतिहासिक ईडन गार्डनमध्ये जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि याविषयी किती उत्सुकता आहे क्रिकेट लवर्सला हे तर आपल्याला पाहायला भेटतच आहे. मात्र याआधी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की क्रिकेट चाहत्यांना मोबाईल आणि टीव्हीवर सामने पाहण्यासाठी पैसे मोजावे लागणार की फुकटात जे आहे ते पाहता येणार आहेत, आणि जर फुकटात नाही तर याच्यासाठी कोणता प्लॅन जो आहे तो आपल्याला वापरावा लागणार आहे. आणि जे आहे ते कारण याच्या आधी जे आहे ते हे मॅच फुकट पाहता येत होते, मात्र यावर्षी काही नियमांमध्ये बदल झाल्यामुळे हे प्लॅन जे आहे ते आपल्याला घ्यावेच लागणार आहे. तर ते प्लॅन कोणते आहेत आणि कशा प्रकारे जे आहे ते त्या प्लॅनवरती कोणकोणते सूट आपल्याला मिळणार हे पाहणं आधी गरजेचं आहे. अवघ्या काही दिवसापूर्वीच वायकॉम 18 आणि स्टार इंडिया यांच्यात मर्जर झालं. दोन्ही ग्रुप एकत्र आले, त्याच्यामुळे आधीच्या डिझनी प्लस हॉटस्टारचं नामकरण जिओ हॉटस्टार असं करण्यात आलं. जिओ सिम कार्ड वापरणाऱ्यांसाठी एक खास प्लॅन जो आहे तो आणण्यात आलेला आहे. या प्लॅननुसार 299 रुपये किंवा त्यापेक्षा अधिकच्या प्लॅननुसार नवं सिम कार्ड घेतल्यास IPLचे सामने मोफत पाहता येतील. म्हणजे काय, तुमच्याकडे आधीपासूनच जिओ सिम कार्ड असलं तरीही 299 रुपयांचा रिचार्ज करावा लागेल. त्यानंतर 18व्या सीझनचे सामने जे आहे ते आपल्याला मोफत पाहता येतील. आता या रिचार्जमध्ये आपल्याला काय काय जे आहे ते मिळणार आहे हे पाहूया. पहिली गोष्ट तर आपल्याला जिथे 2 GB data किंवा 1.5 GB data daily मिळत होता तिथं 5 GB data unlimited मिळणार आहे. दुसरी गोष्ट जी आहे ते TV आणि मोबाईलवर 90 दिवसांसाठी मोफत जिओ हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन मिळणार आहे विथ 4K quality. त्याच्यानंतर 800पेक्षा अधिक TV channels free पाहता येणार आहे. त्याच्यानंतर 11पेक्षा अधिक OTT ॲपसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये या प्लॅनमध्ये आपल्याला जे आहे ते घेण्यात येणार आहेत. म्हणजे जरी तुमच्याकडे आधी रिचार्ज केलेला असलं तरी 299चा प्लॅन हा आपल्याला घ्यावाच लागणार आहे आणि तेव्हा जे आहे ते IPL आपल्याला फ्री पाहता येणार आहे. बाकी तुम्ही 299चा प्लॅन घेणार आहात का आणि IPL पाहायला किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि या वर्षीच्या IPLचं न्यूज हे आपल्याला इथे मिळणारच आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. नमस्कार.